तर मंडळी, आज आपण बघणार आहोत अनारशाचे गोळे कसे करायचे. तांदूळ घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तीन रात्र तीन दिवस भिजवायला ठेवायचे आहे. तिन्ही दिवस न चुकता आपल्याला या तांदळामधलं पाणी बदलवायचं आहे. चौथ्या दिवशी तेच तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवायचे आहे. हे तांदूळ पाणी नितळण्यासाठी ठेवून देऊया. नंतर हे तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि एका कापडावरती वाळवण्यासाठी ठेवायचे आहे. पूर्णपणे वाळवायचे नाही, त्यामध्ये थोडाफार दमटपणा असायला हवा. मिक्सर जारमध्ये तांदूळ टाकून घेतले. याचं पीठ रेडी करून घेऊया. हे जे पीठ आहे गाळून घ्यायचं आहे. उरलेली कणी पुन्हा एकदा मिक्सरवरती काढून घ्यायची आहे. हे जे पीठ आहे आपण मोजून घेऊया. चार वाटी पीठ भरलं होतं, त्यानुसार म्हटलं तर आपल्याला अर्ध इथे गूळ टाकायचा आहे. तर दोन वाटी गूळ टाकून घेतला. छान गूळ एकत्र करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरवरती काढून घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे आणि मस्त असे फर्मेंट होण्यासाठी स्वच्छ डब्यामध्ये ठेवायचे आहे दोन दिवसासाठी. दोन दिवसानंतर तुम्ही याचे अनारसे करून घेऊ शकता. सविस्तर रेसिपी चॅनलवरती दिली आहे, नक्की पहा. Thank you.